आज आपण पाहतो की कोल्हापूरचे कुठलेही महत्त्वाचे प्रश्न, मग ऊस दराचा प्रश्न त्या ठिकाणी असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी टोलचा टोल मुक्तीचा प्रश्न असेल किंवा खंडपीठ करण्याचा प्रश्न असेल, प्रत्येक प्रश्नामध्ये किंवा मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, प्रत्येक प्रश्नामध्ये रोखठोक भूमिका ही बाळासाहेबांची आपल्याला पाहायला मिळाली. पण मगाशी ते असं म्हणाले की मी नेता नाही, मी पुढारी आहे. तर नेता आणि पुढारी यातलं अंतर काय आहे? तर या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात ते आंदोलनात जरूर होते, पण त्या आंदोलनात असताना त्यांचा पुढाकार काय होता, तर त्यातनं मार्ग कसा निघेल, प्रश्न कसा सुटेल, हा प्रयत्न त्यांनी नेहमी केला. मी देखील टोल मुक्तीचा असेल, खंडपीठाचा विषय असेल किंवा मराठा आरक्षणाचा विषय असेल, या प्रत्येक टप्प्यावर मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी त्यांच्यासोबत चर्चा केली. अनेक त्या ठिकाणी आमच्या बैठका झाल्या. या प्रत्येक बैठकीत बाळासाहेबांनी केवळ प्रश्न मांडला नाही, ते केवळ प्रश्न मांडणारे नाही आहेत, तर त्याचं सोल्युशन काय हे काढणारे ते असल्यामुळे प्रत्येक वेळी ते सोल्युशन काढायचे. मराठा समाजाची गोलमेज परिषद घेऊन मराठा समाजाला केवळ आरक्षण नाही तर समाजाच्या सर्वांगीण उत्थानाकरता काय रोडमॅप असला पाहिजे, अशा पद्धतीनं तो रोडमॅप तयार करण्याचं काम त्यांनी केलं.